श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, आज गंगा दशहरा महापर्वकाल. या निमित्ताने गंगेवर स्नानाला जावं, गंगा स्नान करावं, गंगेचं पूजन करावं. गंगेच्या काठावर विष्णू स्वरूपिणे ब्राह्मणाचं पूजन करावं. ज्यांना गंगेवर जाणं शक्य नसेल त्यांनी आपल्या घरी स्नान करताना गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. स्नानाच्या वेळेला मंत्र म्हणावा, किमान गंगेचं स्मरण करावं. श्रोते हो, नेमकी काही दिवसांपूर्वीच प्रयागराज क्षेत्री गंगा, यमुना आणि सरस्वती मातेच्या त्रिवेणी संगमाचं अद्भुत दर्शन घेण्याचा, स्नान करण्याचा योग आला. त्याचा एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ आहे, तो आपल्याला दर्शनासाठी स्क्रीनवर दिसतोय. इथूनही आपण गंगेचं स्मरण करून दर्शन घेऊ शकता.
जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी. चिदानंद शिव सुंदरतेची पावनतेची तू मूर्ती, जय गंगे भागीरथी. जगदाधारा तव जलधारा, जगदाधारा तव जलधारा, अमृत मधुरा कांतिमती. शंकर शंकर जय शिव शंकर, शंकर शंकर जय शिव शंकर. लहरी लहरी त्या निनादती, लहरी लहरी त्या निनादती. जय गंगे जय गंगे जय गंगे भागीरथी.
गंगा माता की जय, प्रयागराज भगवान की.
घरी जर गंगाजल आणलेलं असेल तर एका कलशामध्ये त्याचं पंचोपचार पूजन करावं. यथाशक्ती त्याला नैवेद्य दाखवावा. आपल्या परिसरात असलेल्या किंवा आपली ज्यांच्यावर श्रद्धा आहे अशा गुरुजींना यथाशक्ती दशहऱ्यानिमित्त 10 आंबे, गहू, यथाशक्ती दक्षिणा समर्पण करावी, यथाशक्ती वस्त्र समर्पण करावे. हे काहीही शक्य नसेल तर किमान भगवंताचं नामस्मरण मात्र अवश्य करावं. आणि खूप काही नाही तरी यथाशक्ती धान्य, द्रव्य, ज्यांना आपली ज्यांच्यावर श्रद्धा आहे, असं काही नाही. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की यांना का, त्यांना का, किंवा तिकडे दिलं तर नाही चालणार का. आपली श्रद्धा असं श्रद्धा अंतःकरणाने आपण जे काही कर्म करतो त्या कर्माचं फळ आपल्याला उत्तम मिळतंच. पण शास्त्राने काही वेळेला आपल्याला सपात्र दान करायला सांगितलंय. दान आणि सहकार्य, मदत यामध्ये खूप फरक आहे मंडळी. जेव्हा विषय येईल त्यावेळेला आपण ही चर्चा करूच. पण आजच्या पर्वकाळावर दिवसभरामध्ये अगदी रात्री झोपेपर्यंत केव्हाही जेव्हा शक्य होईल त्यावेळेला गंगामातेचं स्मरण, यथाशक्ती विष्णू स्वरूपेने ब्राह्मणाचं पूजन, यथाशक्ती दान आजच्या मुहूर्तावर करावं. निश्चित भगवंताची कृपा आपल्याला प्राप्त होईल. गंगा माता की जय. सुरू करूया आपला नित्य श्रीमद देवी भागवत महात्म्य कथेचा भाग. श्रोते हो, महर्षी व्यासांना जन्मेजयाने अनेक प्रश्न विचारले. ते प्रश्न स्वतः शौनकादिक मुनींना सूतांनी सांगितले. सूत म्हणतायत, ज्या वेळेला राजाने अशा प्रकारे प्रश्न विचारले तेव्हा महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, जन्मेजया कारणानि बहुन्यत्राप्यवतारे हरेः किल सर्वेषां चैव देवानां वंशावतरणेष्वपि वसुदेवावतारस्य कारणं शृणु तत्त्वतः देवक्याश्चैव रोहिण्या अवतारस्य कारणम्. राजा, देवांना विष्णू परमात्म्याला अवतार घ्यावे लागण्याची अनेक कारणं आहेत. यावेळेला मी तुला आता वसुदेव, देवकी आणि रोहिणीच्या जन्माचे कारण सांगतो, ते ऐक. राजा, एकदा कश्यपः श्रीमान यज्ञार्थं धेनुमाहरत् याचितोयं बहुविधं न ददौ धेनुमुत्तमाम्.
कश्यप मुनींनी एकदा यज्ञ करण्यासाठी म्हणून वरुण देवाची कामधेनू चोरून आणली. ते कळल्यावर वरुणाने वारंवार विनंती करून आपल्याला ती धेनू परत करावी अशी मागणी केली. पण कुठे काय नाही, कश्यप महामुनींची स्वारी काही ऐकायला तयार नव्हती. शेवटी अत्यंत निराश होऊन दुःखी होऊन वरुणाची स्वारी ब्रह्मदेवाजवळ गेली. ब्रह्मदेवांना म्हणाली, किं करोमि महाभाग मत्तौसौ न ददाति गाम. कश्यपांनी उन्मत्तपणाने माझी गाय चोरली आहे आणि अनेक वेळा म्हणूनही विनंती करूनही ती ते द्यायला काही तयार नाही येत. तिच्या वासरांचे रडणे ऐकून मी रागाने त्यांना शाप दिलाय की ते पृथ्वीवर गुराख्याच्या जन्माला जातील आणि त्यांच्या दोन्ही बायकांना पण तसाच जन्म मिळेल. त्या कामधेनूच्या पाडसांचे दुःख न पाहवल्यामुळे मी आदितीलाही शाप दिलाय, ती मरतवांझ होईल. मरतवांझ ह्याचा अर्थ जिची मुलं जन्मताच मरतात अशी स्त्री होईल. तिला कैदेत राहावं लागेल. असं होऊनही ती जन्मभर दुःखी राहील, असा शाप मी देऊन आलोय. महर्षी व्यास म्हणतायत, जन्मेजया हे वृत्त ऐकल्यावर पद्मसंभव अशा ब्रह्मदेवाने कश्यपांना बोलावून घेतलं. त्यांना म्हणाले, महाभाग, तुम्ही वरुणाची कामधेनू का म्हणून चोरलीत आणि त्यांनी मागणी केली असतानाही परत का दिली नाहीत? हा तर अन्याय. आपण सर्वज्ञ आणि बुद्धिमान असून न्याय जाणणारे असूनही परक्याच्या धनाची चोरी करण्यास का बरं प्रवृत्त झालात? अहो लोभस्य महिमा महतोपि न मुञ्चति लोभं नरकदं नूनं पापाकर्मसम्मतम्. काय या लोभाचं सामर्थ्य आहे! महात्म्यांना सुद्धा त्या लोभाने सोडलं नाही. हा लोभच नरकवासाचं कारण आहे. तो पापाची खाण तर आहेच, शिवाय संत सज्जनही त्याचा धिक्कार करतात. हे सगळं कश्यपांनी ऐकलं खरी ब्रह्मदेवांचं बोलणं, पण ब्रह्मदेवांनी बोलण्याचा काहीही परिणाम झाला नाही. कश्यप महामुनी कुणाचंच ऐकायला तयार होईना. अशा प्रसंगी काय बरं करावं? महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, मला तर हे पाहून सगळं आश्चर्यच वाटत होतं. मला हे सगळं पाहून लोभापेक्षाही यांचं दैवच बलवत्तर असावं, या दैवानेच यांना हे करायला लागलं असावं असं वाटू लागलं. खरोखरच जे शांतीपरायण, परधनाच्या परस्त्रियांच्या बाबतीत उदासीन आहेत, आयचित वृत्तीने राहतात, जे लोभाला जिंकतात ते खरंच धन्य आहेत. राजा, या प्रपंचामध्ये लोभ हा बलिष्ठ शत्रू आहे. त्याच्या एवढी अपवित्र निंदनीय गोष्ट कोणतीच नाही. त्याने कश्यपासारख्या ऋषी श्रेष्ठाला सुद्धा एखाद्या सामान्य वस्तूसाठी दुराचार करायसाठी भाग पडलं, हे केवढं मोठं नवल आहे. असा विचार करून त्या ब्रह्मदेवानी आपल्या लाडक्या नातवाला म्हणजे कश्यपांना शाप दिला. ते म्हणाले, अरे तू पृथ्वीवर यदुकुळात जन्म घेशील आणि गायींचं पालन करत राहशील. पुढील भविष्य जाणूनच पृथ्वीवर माजलेल्या अधर्म नष्ट व्हावा यासाठी ब्रह्मा आणि वरुण या दोघांकडून कदाचित कश्यप महामुनींना शाप देण्याचं कारणच हे असावं, त्यामुळे शाप दिला गेला. शिवाय कश्यपांची पत्नी दिती हिने सुद्धा सवतीला म्हणजे आदितीला असा शाप दिला होता की तिचे 7 मुलं जन्म होताच मरण पावतील. तेव्हा जन्मेजयाने विचारले की आपलीच बहीण इंद्रमाता अदिती हिला असा शाप कशासाठी मिळाला असता, तेही मला कारण सांगा. सूत शौनकादिकांना सांगतायत, मुनिवर्य, त्या परीक्षित पुत्र जन्मेजयाचा प्रश्न ऐकल्यावर महर्षी व्यास सावरून बसले. ते म्हणायला लागले, राजा, दक्ष प्रजापतीला 2 मुली होत्या, एक दिती आणि अदिती. त्यांचा विवाह महर्षी कश्यपांशी झाला. पैकी अदितीच्या उदरी इंद्र जन्माला आला. पुढे तो देवांचा राजा झाला. दितीने हे सगळं पाहिलं. आता साहजिकच आहे, तिने आपल्या नवऱ्याजवळ जाऊन त्यांना प्रार्थना केली, आपण सगळ्यांना सारखीच वागणूक दिली पाहिजे, म्हणून मला सुद्धा इंद्राप्रमाणे तेजस्वी, शूर, धार्मिक असा पुत्र पाहिजे. कश्यप महामुनी म्हणाले, प्रिये, मी जे व्रत आता तुला सांगतो हे लक्षपूर्वक ऐक. त्या व्रताचं आचरण केल्यावर तुलाही इंद्राप्रमाणेच पुत्र होईल. दितीने ती गोष्ट मान्य केली, व्रत आरंभ केला. तेव्हा कश्यप महामुनींनी समागम करून तिच्या ठिकाणी गर्भस्थापना केली. दितीने श्रद्धापूर्वक सर्व नियमांचं पालन करीत भूमिशयनपूर्वक अनुष्ठान सुरू ठेवलं. अशा तऱ्हेने तिच्या गर्भाशयात तो दिव्य गर्भ वाढीस लागला आणि दिती त्या योगाने फार तेजस्वी दिसू लागली. तेव्हा ते सर्व जाणून आदितीचा मत्सर जागा झाला आणि हेव्या पोटी ती इंद्राला म्हणाली, दितीच्या पोटामध्ये तुझा शत्रू वाढतो आहे, तो फार शूर आहे असं कळालं. यासाठी तू आताच त्याच्या नाशासाठी काहीतरी उपाययोजना कर. त्या सवतीचे गर्भवती असे रूप पाहताच माझ्या जीवाची मोठी तडफड होतीये. शत्रू एकदा का क्षयाप्रमाणे वाढला की मग त्याचा नाश होणं अशक्य आहे, म्हणून त्याचा वेळीच काटा काढला पाहिजे. हे इंद्रा, माझ्या काळजात तो एखाद्या लोखंडाच्या शूळाप्रमाणे सलतोय. जर तुला माझे भले करायचे असेल तर मग सामदामादी कोणत्याही उपायाने त्या गर्भाचा नाश कर, माझ्या मनाला शांती मिळवून दे. इंद्राने सुद्धा ते म्हणणं ऐकलं. विचार न करता सावत्र आईकडे जाऊन कपटीपणाने विनंती केली. तो म्हणाला, आई, तू व्रताचरणामुळे दुर्बळ झाली आहे, म्हणून तुझी सेवा करण्यासाठी मी आलोय. मला तुझी काय सेवा करू सांग. हे पतिव्रते, वडीलधाऱ्यांची सेवा केल्यामुळेच पुण्य मिळतं आणि उत्तम गती प्राप्त होती. मी शपथ घेऊन सांगतो की माझ्या मनात अदिती आणि तू या दोघांच्याही ठिकाणी सारखीच भक्ती आहे. असं बोलून तो तिचे पाय दाबू लागला. राजा, उपवासामुळे अशक्त झालेली दिती इंद्रावर विश्वास ठेवून गाढ झोपली. तिला झोप लागली आहे ह्याची खात्री झाल्यावर कपटी इंद्राने अत्यंत सूक्ष्म रूप घेतलं, तिच्या उदरात प्रवेश केला. वज्रप्रहार करून त्या इंद्राने गर्भाचे 7 तुकडे केले. तेव्हा तो गर्भात वाढणारा जीव यातनेमुळे आकांत करू लागला. तेव्हा इंद्र त्याला गप्प करण्याचा प्रयत्न करू लागला. बालकाचं रडणं थांबेना, म्हणून इंद्राने प्रत्येक तुकड्याचे पुन्हा 7-7 भाग केले. अशा तऱ्हेने 49 मरुद्गणांची निर्मिती झाली. दितीला या सर्व खटाटोपामुळे जाग आली खरी. इंद्राने गर्भाचा केलेला नाश तिच्या लक्षात आला. दुःख, राग यांनी ती विव्हळ झाली. सर्व बनावाच्या मुळाशी कोण आहे हे तिने ओळखलं. बहीण आणि इंद्र या दोघांनाही तिने शाप दिला की जशा प्रकारे कपटीपणा करून इंद्राने माझ्या गर्भाचा नाश केला त्याच प्रकाराने त्याचेही राज्य नष्ट होईल. त्याचप्रमाणे अदितीने असा माझा विश्वासघात केला म्हणून त्या पापिणीच्या प्रत्येक पुत्रात जन्मताच मारल्या जाईल. ती त्या दुःखामध्येच बंदी खाण्यात राहील आणि प्रत्येक जन्मात मरत वांझ होईल. ही गोष्ट कश्यपांना समजली. त्यावर त्यांनी तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, कल्याणी, तू रागवू नकोस. तुझे 49 पुत्र अत्यंत श्रेष्ठ सामर्थ्यवान असे मरुद्गण होतील आणि ते इंद्राचे सहकारी होतील. तुझा शाप तर फळाला आल्याशिवाय राहणार नाही. मात्र 28व्या मन्वंतरातील द्वापार युगात तो फळेल. त्यावेळी ही अदिती मनुष्य जन्माला जाईल आणि तेव्हा तू बोललीस असे सर्व काही घडेल. शिवाय जोडीला वरुणाने रागाने दिलेला शाप आहेच. या दोन्ही शापांमुळे ती मानव जन्माला जाईल. अशा प्रकारे पतीने बराच काळपर्यंत समजूत काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा दिती शांत झाली. तिने आपलं रडणं आवरलं. राजा, असा हा शाप सर्व पूर्व इतिहास आहे. तीच अदिती पुढे देवकी झाली. पुढे काय काय घटनाक्रम घडला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.